सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. M J P J A Y योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे: ओळखपत्र, मतदान card, Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number. Cashless सेवा उपलब्ध. Super speciality lifetime hospital, Padve, Kasal Malvan मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. नारायण राणेंच्या प्रचारासाठी झालेली राजापुरातील फडणवीसांची सभा आणि अमित शहांची रद्द झालेली पहिली सभा यावरून विनायक राऊतांनी टोला लगावलाय.
अ, मी जिल्हा परिषद अ, निहाय माझ्या आता प्रचार सभांचा तिसरा टप्पा सुरू आहे. कालपर्यंत चिपळूण होतो, आज पुन्हा कणकवली विधानसभा, उद्या रत्नागिरी आहे. पण म, आजपर्यंत नाही नाही म्हटलं तरी एकशे सव्वीसवी माझी आजची सभा आहे पहिली, आणि त्यामुळे ह्या सभांच्या माध्यमातून किंवा संपर्क म-, मिटिंगच्या माध्यमातून मी लोकांपर्यंत पुन्हा एकदा जातो आणि त्यांचे विचार ऐकून घेतो, माझे विचार सांगतो आणि मी मतदानावर मशालरूपी मतदान करा अशा पद्धतीचे आशीर्वाद तुम्ही द्या अशी मी मागणी करतो. पण जबरदस्त प्रतिसाद आहे, उत्साहसुद्धा दांडगा आहे आणि खरं म्हणजे इंडिया आघाडीचे सगळेच पदाधिकारी कार्यकर्ते एकजुटीने एक दिलाने ह्या प्रचारामध्ये सहभागी झालेले आहेत. अ, देवेंद्र फडणवीसांना नाईलाजाने कालच्या सभेमध्ये ते बोलावं लागले. पण दुसरं आता तुम्ही लक्षात घ्यावंच लागेल की देशाचे गृहमंत्री अमित शहा हे चोवीसला येणार होते, त्यांनी तो दौरा रद्द केला, कारण ह्या पडणाऱ्या उमेदवाराच्या प्रचारामध्ये जाण्यापेक्षा न जाणं बरं हे त्यांनी स्वीकारलं. देवेंद्र फडणवीस उद्धवजी ठाकरेंच्या वचननाम्यावर टीका करत असताना उद्धवजी ठाकरेंच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मिळालेली थेट कर्जमुक्ती, कोकणामधल्या कोकणवासियांना S D R F N D R एफच्या नियम डावलून किंवा त्याचे त्याच्यापेक्षा जास्त अम, दिलेली आर्थिक मदत तोक्ते आणि निसर्ग चक्रीवादळामध्ये ह्याच्याबाबत त्यांना विसर पडला असेल. आज अम, सिंधुदुर्गासारख्या जिल्ह्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणणं हे साधी गोष्ट नाही आहे. एक नव्हे तर महाराष्ट्रामध्ये अशी पाच शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उद्धवजींनी आणली आणि ज्या नारायण राणेंचा तुम्ही प्रचार करत होता त्यांनी स्वतःचं वैद्यकीय महाविद्यालय आणलं. पण त्याही पुढे जाऊन देवेंद्र फडणवीसांना मी एक प्रश्न विचारला होता, दोन प्रश्नाची उत्तरं मागितली होती की गव्हर्मेंट कॅथ लॅब जी गव्हर्मेंटकडून आम्ही मंजूर करून घेतली होती या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी, ती कॅथ लॅब केवळ नि केवळ नारायण राणेंच्या हॉस्पिटलमधली कॅथ लॅब चालू झा राहिली पाहिजे म्हणून शासकीय कॅथ लॅब तुम्ही सोलापूरला पाठवण्याचं पाप ज्याने केलं त्याला जाब का नाही विचारलात? ह्या कोकणामध्ये कोणत्याही कोकणवासियांनी ग्रामपंचायतींनी मागणी न करताना सुद्धा तुम्ही सिडको प्राधिकरणाच्या माध्यमातून कोकणभूमी हडप का करताय ह्याची उत्तरं नाही दिले त्यांनी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.